तर दूध व्यावसायिकामध्ये हा धंदा परवडत नाही अशा पद्धतीची एक मानसिकता झालेली आहे. परंतु या कन्हैय्या गोळीतून आपल्याला फॅट असेल किंवा SNF असेल निश्चितच फरक जाणवेल आणि त्याच्यामुळं निश्चितच 1-2 रुपये लोकांना राहतील आणि त्याचा फायदा पशु या व्यवसायामध्ये लोकांना होऊन जाईल. नमस्ते, माझं नाव संदीप महादेव जाधव, राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझ्या गोठ्यामध्ये सध्या 24 गायी आहेत. तसंच माझं स्वतःचं दूध संकलन केंद्रसुद्धा आहे. यामध्ये गायींच्यामध्ये पहिल्यांदा मी ऑदर कंपनीचं गोळी खाद्य वापरत होतो. कन्हैय्या ॲग्रोचे आमचे साहेब, आमचे मित्र आदरणीय कोळेकर साहेबांची भेट झाल्यानंतर त्यांनी आम्हाला या पशुखाद्याची माहिती दिल्यानंतर आम्ही हे पशुखाद्य वापरण्यास सुरुवात केली. पशुखाद्य वापरण्यास सुरुवात केल्यानंतर अगदी 15व्या दिवशी आम्हाला याचा अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट आला. फॅटमध्ये, SNFमध्ये आणि गायींच्या तब्येतीमध्ये पण सुधारणा झाली. तसेच ज्या ज्या गायी अशक्त होत्या त्यासुद्धा ह्या खाद्यानं बऱ्यापैकी कव्हर झाल्या आणि इतर जे खाद्य आम्ही वापरत होतो ते बंद करून म्हणजे पूर्ण गोळीवरतीच भर देऊन आम्ही चांगला याचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. त्या पद्धतीनंच डेअरीतसुद्धा आपण हे खाद्य विक्रीसाठी ठेवलेलं आहे. त्या उत्पादकांच्यामध्ये सुद्धा ह्या गोळीला, कन्हैय्या डायमंडला चांगला प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. प्रॉब्लेम आता काही नाही आहे सध्या तरी मस्टर्डचा. पहिला होता कधी कधीतरी, पण आता जरासं म्हणजे फरक पडला आहे त्याच्यामध्ये. नाही, कन्हैय्या डायमंड ॲग्रो गोळी जी आहे ते जर कंपल्सरी वापरली तर रिझल्ट आपल्याला चांगलाच आहे त्याचा. तर दूध व्यावसायिकामध्ये हा धंदा परवडत नाही अशा पद्धतीची एक मानसिकता झालेली आहे. परंतु या कन्हैय्या गोळीतून आपल्याला फॅट असेल किंवा SNF असेल निश्चितच फरक जाणवेल आणि त्याच्यामुळं निश्चितच 1-2 रुपये लोकांना राहतील आणि त्याचा फायदा पशु या व्यवसायामध्ये लोकांना होऊन जाईल. त्यामुळे हे रिसर वापरलं तर काही अडचण येणार नाही. रिझल्ट 100% आहे याचा.